नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
आंतरशालेय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम या वर्षीचा हा शिक्षण क्षेत्रातील पहिला कार्यक्रम संपूर्ण दिग्रस शहरामध्ये दिग्रस नगर परिषदेच्या सर्व शाळा, 14ही शाळा यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या निमित्ताने या कार्यक्रमासाठी विद्येची देवता सरस्वती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. आणि आज उपस्थित असलेले या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष, सभापती, शिक्षण सभापती, सर्व सभापती सुधीर भाऊ देशमुख, सर्व नगरसेवक, या सर्वांचं उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित श्रेष्ठ ज्येष्ठ आणि माझे लाडके विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक सर्वांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. स्नेहसंमेलन म्हटलं की आम्हा सर्व शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा आनंद हा गगनात मावत नाही. इतका आनंद आम्हाला होतो, कारण आमच्या लेकरांना, विद्यार्थ्यांना अतिशय आनंद होतो की त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आहे. आज या लहान लहान मुलांमध्ये पुढे त्यांचं भविष्य काय घडेल हे त्यांच्या कलागुणातूनच लहान वयामध्येच आपल्याला दिसून येते. एवढा त्यांच्यामध्ये, एवढे लहान वयामध्ये एवढा उत्साह असतो की पुढील आयुष्य त्यांचं आपल्याला या लहान वयामध्येच त्यांच्या छोट्या छोट्या गुणातून, कलागुणांतून हे आपल्याला दिसून येते. भावी पिढी घडवण्याचं कार्य हे शिक्षक वर्ग करतात. शिक्षक हा अतिशय मेहनती असतो, प्रामाणिक असतो आणि आपलं कार्य अतिशय सचोटीने करत असतो. आणि हेच आज आपल्याला दिसत आहे. सकाळी 11 वाजता जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा मी बघितलेलं आहे की सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थिनी एक शिस्तप्रिय असे वागत होते, राहत होते आणि आपापलं काम आपापल्या ठिकाणी सर्वजण अगदी व्यवस्थितपणे करत होते. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. विद्यार्थिनी आणि शिक्षक यांनी खरोखरच खूप मेहनत घेतलेली आहे आणि हे आज सकाळपासून मी पाहत आहे. सकाळी मी 2-3 घंटे इथे थांबलेली होती आणि आताही मी इथे आलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीने इथे कार्यक्रम सुरू आहे.
लहान लहान चिमुकले निष्पाप अशी ही मुलं आहे, यांच्यावर बालवयामध्ये संस्कार होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते इथे होत आहे. नगर परिषद शाळेमध्ये तळागाळातील गोरगरिबांची मुलं असतात आणि त्यांच्यावर शिक्षकांनी योग्य ते संस्कार करून बालवयामध्ये ज्ञानाची गंगा जर त्यांच्यापर्यंत आपण खरोखरच नेली आणि तर ते पुढील त्यांचं आयुष्य हे अतिशय चांगलं उज्ज्वल घडू शकते. स्नेहसंमेलन म्हटलं की आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या आई वडिलांच्या समोर आपली कला सादर करता येते. आई वडिलांना सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहता येते. आपली मुलं किती आहेत, कसे आहेत, कसे वावरतात, कसे राहतात, किती त्यांच्या अंगी गुण आहे हे आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो आहे. तर जास्त वेळ घेणार नाही, बराच वेळ झालेला आहे. आज आपण तुम्ही सगळेजण इथे एकत्रित आलात, आपल्याला आपल्या मुलांच्या कलागुणांचं कौतुक करायचं आहे, त्यांची कला ते सादर करणार आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.